KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाळकृष्ण माऊली मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह पुष्पवृष्टी सोहळा संपन्न. मुरुम, तारीख 5. उमरगा तालुक्यातील मुरुम येथे बाळकृष्ण माऊली मंदिर येथे दिनांक 3 वार रविवारपासून चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आज येथील सोनार गल्लीत माऊलीवर पुष्पवृष्टी करून सांगता करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुरुम येथील माऊली मंदिर येथे रविवारपासून 3 दिवसाचे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे काकड आरती, माऊलींची पूजा, ग्रंथवाचन व ध्यान, सकाळी 11 ते 12 प्रवचन, रात्री कीर्तन व भारुड्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज मंगळवार दिनांक 5 रोजी दुपारी 12 वाजता बाळासाहेब महाराज नंदेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत माऊलीवर पुष्पवृष्टी करून सांगता करण्यात आली. याप्रसंगी बाळासाहेब महाराजांचे प्रवचन झाले. मानवी जीवनाला योग्य मार्ग संताशिवाय कोणी दाखवू शकत नाही. मानवाला योग्य आणि अचूक मार्गदर्शन गरजेचे आहे. ते मार्ग संतांच्या विचारातून भेटते, असे मत बाळासाहेब महाराजांनी आपल्या प्रवचनातून व्यक्त केले. गेल्या 3 दिवसापासून चालू असलेल्या या कार्यक्रमास महिला व पुरुष भाविकांनी मोठी गर्दी करत प्रवचनाचा लाभ घेतला. यावेळी फुगडी खेळण्यात आले. योगेश शैलेश महामुनी यांच्याकडून उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभाकर वेदपाठक, बाळासाहेब वेदपाठक, विनोद महामुनी, शिवाजी सावंत, सतीश वेदपाठक, राजू पोतदार, आशिष वेदपाठक, निलेश महामुनी, राजेंद्र वेदपाठक, योगेश महामुनी, केदार महामुनी, वैजनाथ बदोले, श्रीराम गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
सामर्थ्यांगी म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. आता महाराजांनी सांगितलं की समर्थांनी 205 श्लोकांचा हे मनाचा श्लोक नावाचा जो ग्रंथ लिहिला आहे त्याची महत्व अत्यंत थोर आहे. कारण संतांचं वचन असताना असतं की अंगे साने परिणामे थोर. दिसायला छोटं दिसतं पण त्याच्यामध्ये खूप अर्थ दडलेला असतो, किंवा ते आपल्या जीवनामध्ये परिवर्तनासाठी अत्यंत उपयुक्त असतं. आज दासनवमी आहे, समर्थांचं स्मरण.
हे दासनवमी नवमीच्या निमित्तानं होणं अत्यंत गरजेचं आहे. पण समर्थांनी सांगितलं की मी जरी देहाने गेलो तरी आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वयंसिद्ध, माझ्या ग्रंथाच्या रूपाने मी आजही अस्तित्वात आहे असं सांगितलं. तर आम्हाला ज्या ज्या वेळेला जीवनामध्ये कठीण प्रसंग येतो, जीवनामध्ये दुःख निर्माण होतं, तर आमच्या जीवनाला योग्य आणि उचित मार्ग संताशिवाय आणखी कोणीच दाखवू शकत नाही. मग आम्हाला संतांची संगती करण्यासाठी किंवा तुकाराम महाराजांनी आपल्या बाराभंगामध्ये दररोज सांगितलेलं आहे, आपण दररोज म्हणतो, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा तो जोरा उगवेल. आम्हाला रोज संत संगती करायची, मग आम्ही संत कुठं रोज शोधत जायचं? बरं, संत शोधणं सोपं आहे का? कारण काय, नाथभागवतामध्ये त्यांनी सांगितलं की चंद्रामृत सुखे सेवेल, चंद्राचं अमृत ज्याच्यामुळे आपले रोग नाही होतील असं अमृत मिळेल, किंवा वाघा सिंहाचं दूध सुद्धा आम्हाला कदाचित मिळू शकेल, जे खूप दुर्मिळ आहे, परंतु जे हरिप्रिय आहेत अशा संतांची भेटी होणं अत्यंत दुर्मिळ आहे. किंवा आणखी एका अभंगात त्यांनी सांगितलंय, बहु अवघड आहे संत भेटी, परिया जगजेटी करुणा की. एवढं दुर्मिळ असलेला सत्संग आम्ही कुठं संत शोधायला जायचो बाबा? बर, संतांचं काय असेल आहे का हो? संतांची लक्षणं जी आहेत ते आपण अभ्यासली तरच संत भेटतात, नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा आमची फसगत होण्याची शक्यता असते. समजून चला आपण एखाद्या गावाला चाललो आहोत आणि आम्हाला मार्ग माहित नाही म्हणून आम्ही एखाद्या मनुष्याला विचारलं की बाबा हा रस्ता कुठे जातो, तुझा सांगणारा योग्य असेल तर आपल्या योग्य ठिकाणी पोहोचवेल, सांगणारा जर योग्य नसेल, त्याला जर नीट माहिती नसेल आणि त्याने जर चुकीचं सांगितलं तर आपलं जे काही चालणं होईल, आपलं जेवढं काही मार्गक्रमण होईल ते काय होईल, चुकीच्या दिशेनं होईल आणि आम्ही आमच्या ध्येयापर्यंत न पोहोचता आमच्या ध्येयाच्या विरुद्ध दिशेला पोहोचू.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.